पाहू शकता. आता फक्त व्हिडिओ शूटिंग करणार आणि फक्त माहिती विचारणारच पाहिजे. एवढ्या खिल्लार गायी आहेत. पूर्ण पूर्ण खिल्लारचा बाजार आहे, फुल बाजार आहे. मामा तुमच्या गाई का? ह्या गाई तुमच्या का? नाही. पाहू शकता, पाहू शकता ह्या गायींच्या दावणी आहेत. तुम्हाला पाहिजे अशा गायी इथं भेटून जातात. पाहू शकता बैलाच्या मापात मोठी गाय आहे, सुंदर दिप्पड.
ನೋಡ್ರಿ ನೋಡ್ರಿ, ಚಲೋ ಅದಮ್ಮ. ಹಾ, ಈ ಸುಂದರ ಇದೆ, ಸುಂದರ.
हां, ती सुंदर आहे.
ಹಾ, ಮೂವತ್ತ್ಮೂರು ಇದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ
ही किती वेळ येताला गाभण आहे का विली?
ಹಾ, ಇದು ಗಬ್ಬ.
गाभ आहे.
ಹಾ,
किती वेळ येताला गाभ आहे?
ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳ. ಹಾ, ಏನ ಹದಿನೈದು ದಿನದಾಗ ಆಕಳ ಐತೆ ಅದು.
किती वेळ येताला गाभ आहे?
ಹಾ, ಇದು ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳ ಗಬ್ಬ ಅದ, ಹದಿನೈದು ದಿನ. ನೋಡು, ಸುಂದರ ಸುಂದರ.
बोलाय नको वाटतंय का? मराठी नाही बोलणार? मग इकडे सांगोलच्या बाजाराला आल्यावर मराठी बोलणार? पहा, कर्नाटकमध्ये आल्यावर मराठी बोलत नाही, सांगोलच्या बाजारामध्ये मराठी बोलतो हा मित्र. <laughs> पाहून घ्या. हे सगळे आपले सांगोलच्या बाजारातले हिरे आहेत. हे कर्नाटकमध्ये हे मराठी बोलत नाहीत, कन्नड बोला म्हणतायत. बर, वेलेले का गाब आहे मित्रा? विकली? कितीला दिली? कितीला दिले? हां, गाब आहे का वेले? गाब आहे. दूध किती देते? नाही नाही, यायला पण तिच्या सडवणं कळते, दुधाची गाय आहे. कमीत कमी सकाळी दोन अडीच, संध्याकाळी दोन अडीच. ही वेलेले आणि ती यायला झाली. ही पांढरी गाब आहे. मग हे वासरं कुठल्या गायचे आहेत? हिच आहे. पाहू शकता महाराष्ट्रासारखं कर्नाटकमध्येही झालेलं आहे. बेळगावसारखं हिंदी बोलतात पण मराठी बोलत नाहीत.
नमस्कार.
कितीला दिली? नमस्कार.
नाही मग अजून चालला होता तीसला मागायला, हे पंचवीसला मागायला.
किती सांगता याचे?
हे जा बेचाळीस हजार रुपये सांगते.
बेचाळीस. खाली काय आहे?
हा, खाली खोंड आहे.
खोंड आहे.
हा,
आणि हे
ह्याला पस्तीस सांगतो.
पस्तीस सांगताय.
हा, कालवड आहे.
त्याला खाली काय आहे? कालवड आहे.
हा,
व्यवहाराला कमी जास्त होतील.
हां, कमी जास्त बस बैठकीवर बसेल त्या अण्णाप्पा गंगप्पा पुजारी,
नाव सांगा. गाव?
हा चडचणपाशी हविनाळ.
हविना, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हा, जिजापूर.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट झिरो चार सत्याहत्तर झिरो.
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो चार सत्याहत्तर झिरो पाच.
ನಂದೊಂದು ನಂಬರ್ ಹೇಳಿ ಏನ್ರಿ? ನಂದೊಂದು ಹೇಳಿ ನಂಬರ್.
हे.
पहिलं कर्नाटक तमिळनाडू हिंदी बोलत नव्हते, मराठी बोलायचे, परंतु ही पाहू शकता जुन्यातली खिल्लार गाय आहे, मोठ्या मापाची आणि गाभण दिसते, गाभण दिसते, दुधाची गाय आहे. पाहू शकता, पाहू शकता दुधाची गाय आहे, शांत आहे. वळ्या आहेत, सकाळी संध्याकाळी दोन दोन अडीच लिटर सहज देऊ शकते. परंतु बेळगाव प्रकरण झाल्यापासून कर्नाटक च्या लोकांनी मराठी बरेचसे ग्रामीण भागातले जे आहेत त्यांचा लोकांशी संपर्क येत नाही किंवा बाहेर जात नाही. ते लोक मराठी येत असून बोलत नाहीत, कन्नड बोला म्हणतात. पाहू शकता गाई दोन दाव्यान बांधलेले, बरोबर कालवड आहे छोटीशी. मोठ्या प्रमाणात गिरगाई पण इथं मिळून जातात. आता बरेचसे लोक म्हणतील गिरगाईच्या किमती सांगा, गिरगाईचे नाव पत्ता का विचारला नाही. परंतु ह्या गायी धुळे भागात बी प्युअर भेटतात इथल्यापेक्षा, आणि दौंड काष्टी बाजारातही प्युअर भेटतात. शिवाय सांगोला बाजारात सुद्धा तुम्हाला मिळून जातात ह्या गाय. पाहू शकता किती सुंदर मोठ्या मापाची पांढरी शुभ्र खिल्लार आहे. मालक तुमची गाय आहे का कालवड? कुणाची आहे? मराठीला? येस सर, नाम?
ಆಮ.
Yes sir.
ಹೆಸರು ನಂದ ಮಹೇಶ್ ಚವ್ಹಾಣ್,
हम्म महेश चव्हाण. यावरू?
ಹಿರೇಪಡಸಿಗಿ.
हिरेपडसिंगी, तालुका जमखडे, जिल्हा Belgaum, Bagalkot.
ಹ್ಞೂ, ತಾಲೂಕು ಜಮಖಂಡಿ. ಹ್ಞೂ, Bagalkot.
Mobile number seven eight two nine five nine five
Seven eight two nine five nine five double one seven five double one seven.
five double one seven. किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತ ಅರವತ್ತೈದು ಸಾವಿರ, sixty five thousand.
Sixty five. पाहू शकता एक नंबर क्वालिटीची, चेहऱ्याला देखणी सुंदर अशी सुंदर गाभण कालवड आहे. पासष्ट हजार सांगतायत.
हा पूर्ण गायींचा बाजार खाली खड्ड्यामध्ये पाण्याची टाकी दिसते ना, पाण्याच्या टाकीपासून इकडे खड्ड्यात आलं की पूर्ण खिल्लार गायींचा बाजार असतोय विजापूरमध्ये. आणि पाण्याच्या टाकीच्या पलीकडे खिल्लार गायी असतात, परंतु त्या शेतकरी वर्गाच्या, व्यापारी वर्गाच्या एक एक असतात, परंतु इथं पूर्ण खिल्लारचे व्यापारी. आणि महाराष्ट्र कर्नाटकमध्ये सगळ्यात मोठा खिल्लारचा बाजार म्हटलं तर विजापूर, ऐगळी आणि होर्टी. मग किती काय किंमत सांगितली? हां, पंचेचाळीस सांगितली. खाली काय आहे? खोंड आहे, पाहू शकता, सुंदर खोंड आहे, सुंदर गुटगुटीत देखणा आणि छान अट्रॅक्टिव्ह खोंड आहे. फक्त गाई तीन सडाची वाटते, एक सड गाईचं ही आहे, पाहू शकता. हिचं काय सांगितलं मामा? हिची किंमत काय सांगितली? पन्नास. हिला खाली काय आहे? खोंड आहे तो. पाहू शकता, ही व्यापारी वर्गाचे गाई असतात, ह्यांना वळू कुठला दावला हे माहीत नसतंय, त्याच्यामुळे ह्यांच्याकडून गाई घेताना हे फक्त गाई, दूध आणि त्याचं वासरू असेल तर वासरू बघून घ्यावं लागतंय. पाहू शकता, दुधाची गाय आहे, खिल्लार गाब आहे. ह्याचे काय सांगितले ह्या गाईचे? मालक दुसरीकडे. पाहू शकता, महाराष्ट्रात आल्यानंतर सगळेच लोक मराठी बोलतात, मराठीत व्यवहार करतात, पण ज्यावेळेस तुम्ही बा त्यांच्या राज्यात जाता, मग ते महाराष्ट्र, कर्नाटक असेल, एम पी असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, यू पी असेल, बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल, ते तुम्हाला त्यांच्या भाषेत बोला म्हणतात. आपल्या महाराष्ट्रातील लोकांनी पाक घाण टाकली, त्यांना अभिमान स्वाभिमानच राहिला नाही. हॉटेलमध्ये ऑर्डर द्यायची म्हटलं तरी स्वतःच्या तालुक्यात सुद्धा लोक हिंदीत ऑर्डर द्यायला लागलेत किंवा हिंदीत बोलायला लागलेत किंवा मराठीचा आग्रह नाही, मराठी हरवायला लागली महाराष्ट्रातून. आणि त्यातली त्यात पाहू शकता तुम्हाला छोट्या कालवडींपासून मोठ्या कालवडीपर्यंत कालवडी भेटू शकतात, गायी भेटू शकतात. एवढ्या सगळ्या गायींचे नाव पत्ते विचारू शकत नाही आपण, फक्त गायी तुम्हाला दावतोय. विजापूर यात्रेला भेट देऊ शकतात तर द्या, तुम्हाला तुमच्या मनासारखी गाय भेटू शकते. पाहू शकता किती गीर सुंदर आहेत, भरपूर म्हणाल त्या जातीतली तुम्हाला गाय भेटू शकते. पाहू शकता ही व्यापारी वर्गाने ह्या जवळजवळ सगळ्या गायी दौंड काष्टी बाजारातून आणि ह्या ह्या गीर गायी ह्या दौंड काष्टी बाजारातून व ह्या खिल्लार ह्या जास्तीत जास्त ह्या सांगोला बाजारातून गोळा केलेल्या असतात. सांगोला बाजारात जेवढ्या गायी येतात तेवढे हेच घेतात, त्याच्यामुळे ह्या गायी सगळ्या त्या पट्ट्यातूनच आलेल्या आहेत. कारण की ह्याचं माप जे आहे मध्यम, गळवण जास्त किंवा ह्या जे श्रीगोंदा तालुक्यात काष्टीचा बाजार भरतो तो काष्टी बाजारातून आणि सांगोला तालुक्यात ह्या दोन तालुक्यातल्या ह्या गायी गोळा केल्या जातात. ह्याचं मध्यम साईज आकार सांगतो की ही श्रीगोंदा तालुक्यातल्या गायी आहेत व ज्या अंगाला मांस नाही अशा ह्या गायी बऱ्यापैकी अशा सांगोला तालुक्यातून किंवा हे येत असतात. पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी भेटतात तुम्हाला सर्व प्रकारच्या. महाराष्ट्र कर्नाटक सगळ्यात मोठा खिल्लार गाईचा बाजार म्हटलं तरी चालेल. तर एवढ्या खिल्लार गायी शक्यतो कुठल्या यात्रेमध्ये येत नाहीत. आणि त्यातली त्यात खरसुंडी, सांगोला, जत, जवळा ह्या यात्रेमध्ये शक्यतो पुसेगाव बैल आणि खोंडच जास्त येतात, खिल्लार गाई येत नाहीत.
पाहू शकता खिल्लार गाईच्या दावण आहेत पूर्ण, परंतु मोठ्या मापाची खिल्लार गाय पाहिजे असेल जिला पोट नाही किंवा सुंदर देखणी आखीव रेखीव मोठ्या मापाच्या कालवड खोंडासाठी वंशावळीसाठी तर तुम्हाला या टाकीपासून वरलाकडच्या बाजूला भेटणार. आणि मध्यम उंचीच्या तुम्हाला जर गाई पाहिजे असतील तर तुम्हाला ह्या पाण्याच्या टाकीच्या खालच्या साईडला तुम्हाला भेटणार. पाहू शकता जनावरं आलेले आहेत. मोठं माप गाईचं, फक्त गाब नसल्यामुळं बघा ही काय आणावं लागते. सुंदर खिल्लार गाय आहे, पाहू शकता. ऐंशी हजार,
पन्नास हजार.
पन्नास हजार. किती वेळ त्याला गाब आहे
ಕನ್ನಡ नाही, ಇದು ಮ ಕನ್ನಡ नाही, बरो मराठी नाही.
तरी माहीत आहे किती देते. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी येतात. Mobile number
Mobile double eight six one four five one four double eight.
double eight yes sir.
Malappa Yadagi,
यावरून
Hikkanaguntha,
तालुका Sindgi.
Sindagi.
पाहू शकता अशा प्रकार. धन्यवाद मला.
ನಾಲ್ಕು.
अशा प्रकारच्या शेतकऱ्याची अशी पातळ कातणीची ओरिजिनल चेहऱ्याला सुंदर शिंगाला पातळ कातणीची देखण्या जुन्यातल्या खिल्लार गाय. गाभण आहे. किती वेळ त्याला गाभण आहे मामा?
सहा महिने झालो.
सहा महिन्याची गाभ आहे. कुठला वळू भरला? वळू कुठला क्रॉस केला?
हो कन्नूरचं.
हां, कनूर. कनूर कोणाचा? मालक नाव?
मालक नाव एवढं काय माहीत नाही हो.
किंमत काय सांगता?
किंमत तीस आणि आठ.
हां, अडतीस हजार रुपये. नाव सांगा तुमचं.
ते नाव आहे माधव.
महादेव. आडनाव चव्हाण.
आडनाव चव्हाण.
गाव
गाव हे मकणापूर,
मकनापूर, तालुका
तालुके बिजापूर तालुका.
विजापूर, तालुका जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे का?
नाही हो आमच्या आमच्या मोबाईल बी नाही.
नाही होय. बर, धन्यवाद मालक.
अशा प्रकारचे सुंदर चेहरे पट्टे असणाऱ्या गायी भेटतात तुम्हाला, पाहू शकता. कोणाची गाय आहे मालक हे?
किंमत
हां, गाय मालक
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. गाब आहे का खाली? किती वेळ त्याला गाब आहे?
ते पंधरा दिवसाಗ ಖಾಲಿ.
व्यायला झाली आहे.
हा यायला जरा.
दूध देते?
ಅವ ಇದು ಮಾಡ್ತಾನ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಮಾಡ್ತಾನ.
भाषेचा थोडा प्रॉब्लेम आहे. खिल्लारचा सगळ्यात मोठा बाजार पाहू शकता, सूर्यास्त होत चाललाय, तरीसुद्धा माझ्याच्यानं अर्धा बाजार पण फिरून झालेला नाही आहे. पाहू शकता किती गाय आहेत, सुंदर गायी, देखणं वासरू, एकदम गुटगुटीत सुंदर रूपाचं देखणं वासरू आहे. पाहू शकता गाईचं, पाहू शकता खोंड आहे, पाहू शकता मोठं माप आहे गायींचं. वरती लगेच जाणार नव्हतो, अजून खालचं राहिले, परंतु एवढी सुंदर देखणी कालवड दिसली की जवळ गेल्याशिवाय काही इच्छा. पाहू शकता जबरदस्त मोठं माप आणि सुंदर देखणं रूप. काय वय आहे मालक? कुठल्या वळूची कालवड आहे? वडील आप्पा आप्पा
हा ಅಪ್ಪ नाही.
ಏ ಇದ್ರ ಯಾವ ಗುಳಿತ್ ಕೇಳತ್ತಾರ?
ಹಮಾರ
गोळी.
ನಾಮ್ नाही.
ಮನಗುಳಿ ಮನಗುಳಿ ಮನಗುಳಿ.
ಮನಗುಳಿ.
वयस
ವಯಸ್
ಎಂಟು ತಿಂಗಳ.
आठ महिने. किंमत
ಕಿಮ್ಮತ್ ಮೂವತ್ತು ಸಾವಿರ.
पाहू शकता तीस हजार सांगतायत. Yes sir.
Sachin ಸಂಗೋಂಡ್ ಹುಲಗ್ಬಾಳ, ಸಾಕಿನ್ ಮನಗುಳಿ.
यावर
ಮನಗುಳಿ,
मनगोळी, तालुका बसवन बागेवाडी,
ಬಸವನ ಬಾಗೇವಾಡಿ.
ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
जिल्हा Bijapur. Mobile number
Mobile number seven two zero four three double four three five eight.
seven two zero four three five eight. पाहू शकता, सांगितले खरं, कमी जास्त होतील. पाहू शकता खूप मोठं माप होणार आहे कालवडीचं. कालवड खूप नाक देखणे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कालवडीचे चारही सड समान आहेत.
कालवडीच्या कासमध्ये झोळ आहे आणि ज्या कालवडी पाहू शकता कासमध्ये डबल झोळ आहे. डबल झोळ आहे याचा अर्थ कालवड दुधाची पैदाशीतून आणि खूप मोठं माप होणार आहे. अशी जबरदस्त सुंदर वस्तू समोर असतात, परंतु कसं आहे, व्हिडिओ बनवावं का हे घरी घेऊन जावं असा प्रश्न आहे. सुंदर रूपाची कालवड आहे आणि खूप सुंदर दुधाची गाय होणार आहे, मोठ्या मापाची होणार आहे. मोठ्या मापाची बडाव बैल. व्ह्यू बघा किती सुंदर आहे, सुंदर आहे. आणि हत्तीसारखा धिप्पाड बैल पाहू शकता. बडाव बैल आहे, हत्तीसारखा एकच धिप्पाड बैल आहे. मला किती दात आहे? किती दात आहे? जुळलेलं आहे?
ಕನ್ನಡ.
कन्नड येल्ला. पाहू शकता तेरेबंदीच्या शर्यतीला जसे लागतात, बगाडाच्या जसे लागतात, पालखीला जसे ताकदीचे लागतात, मोठा धिप्पाडच्या धिप्पाड हत्तीसारखा बैल. तसं चार लाख सांगताय. किती दात आहे? दात
दात यावर पानूर.
ಕೊಣ್ಣೂರು ಕೊಣ್ಣೂರು ಕೊಣ್ಣೂರು
कन्नूर.
कडदात.
कन्नूर कन्नूर.
मालक नाव सांगा.
ओ मालक मराठी नाही.
Yes sir.
Hanumanth.
हां.
ಊರು ಕೊಣ್ಣೂರು.
ಊರಿಗೆಲ್ಲ ಹೇಳು ಆರಾಮ್ಸರಿ.
ಊರು ಕೊಣ್ಣೂರು.
तालुका?
ಜಮಖಂಡಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬಾಗಲಕೋಟೆ.
जिल्हा बागलकोट. Mobile number?
Mobile number ಹೇಳು ಜನ ಇಲ್ಲ.
हं?
भयपट नाही करो भैया, भयपट.
ಎಂಟು ಒಂದು ಜೀರೋ ಐದು ಎಂಟು ಜೀರೋ ಒಂಬತ್ತು ನಾಲ್ಕು ಎರಡು ಮೂರು ಇದು ಎಂಟು ಮೂರು.
हं. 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 पाहू शकता एक्क्याऐंशी झिरो पाच ऐंशी चौऱ्याण्णव तेवीस हा मालकाचा नंबर आहे.
ಹಾಂ.
आणि कसं आहे, मालक बोलू शकत होते मराठी किंवा सांगू शकत होते, परंतु त्या मुलांनी सांगून दिलं नाही. मराठीत कन्नडमध्ये बोला, कन्नडमध्ये बोला म्हटले. पाहू शकता हत्तीसारखा बलाढ्य बैल आहे, ताकदीचा पांढरा शुभ्र आहे. बावधान बगाडासाठी, पालखीसाठी किंवा देरेबंदेसाठी चालणार आहे आणि जबरदस्त सुंदर आखीव रेखीव बैल आहे. पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.